आज आपल्या ह्या पवित्र ठिकाणी तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीच्या पायाभरणीसाठी व जो धम्मदेसना कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या शुभ आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, ते आदरणीय भंतेजी शरणानंद महाथेरोजी, आदरणीय ज्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि समाजकारणाच्या, राजकारणाच्या माध्यमातून जेव्हापासनं मी ह्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिंतूर सेलूमध्ये काम करत आहे, खास पूर्णेला जाऊन ज्यांचे आशीर्वाद पहिल्यापासून मी घेत आलेली आहे, ते आदरणीय डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी, या ठिकाणी उपस्थित आदरणीय पत्यासन थेरोजी, उपस्थित शीलरत्न थेरोजी, उपस्थित संघपाल थेरोजी, श्वेतबोधीजी, उपस्थित आदरणीय शक्यपुत्र जी, आदरणीय संघप्रियजी, आदरणीय सुगता बोधीजी, आदरणीय धम्मघोषजी, आदरणीय महानंदजी, आदरणीय भंते पथ्यावंशजी, आदरणीय भंते पथ्यावर्धनजी, आदरणीय ज्यांच्या पाठपुराव्यामुळे आणि ज्यांच्या इच्छेमुळे आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यात नव्हे तर मराठवाड्यात असं छान पद्धतीने या ठिकाणी भगवान बुद्धांची मूर्तीची स्थापना होत आहे, ते आमचे भंते संघरत्नजी, की ज्यांनी वेळोवेळी की त्यांनी इच्छा व्यक्त केली की या ठिकाणी सुंदर असं भगवान बुद्धांची मूर्ती उभी केली पाहिजे. एवढंच नाही तर ह्यापुढे या ठिकाणी भव्य दिव्य असं विपश्यना केंद्र स्थापनेची सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि मला या ठिकाणून सांगायचंय की ज्या पद्धतीने डॉक्टर उपगुप्त महाथेरोजींनी सांगितलं की आपले भगवान गौतम बुद्ध हे कोणा एका ठराविक समाजाचे नाही, तर ह्या जगामध्ये सर्वांचे आहेत. आणि इतका चांगला संदेश भगवान बुद्धांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे. शांतीचा संदेश भगवान बुद्धांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे.
ह्या जगाला द्वेषाने नव्हे तर प्रेमाने जिंकलं जाऊ शकतं, हा संदेश गौतम बुद्धाने आपल्या सर्वांना दिलेला आहे. शांतीचा संदेश देणारे आणि हा संदेश आज प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत, लहान मोठ्यापर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून जे काम हे या मंचावर बसलेले सर्व महामानव करत आहेत, त्या कामाला हातभार बोर्डीकर परिवाराचा लागला पाहिजे. याच्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी पुढाकार घेतला. आणि मी जेव्हा बाबांना सांगितलं की असं असं करण्याची इच्छा आहे आणि हे ठिकाण सुद्धा आपलं एक चांगलं पवित्र असं ठिकाण झालं पाहिजे, बाबांनी तात्काळ स्वतः या ठिकाणी आले, ठिकाणाची पाहणी केली, इंजिनियर्स या ठिकाणी बोलवले आणि या लागलीच या कामाला सुरुवात झालेली आहे, पायाभरणी सुद्धा झालेली आहे. कारण की भव्य दिव्य अशी 35 फुटाची बुद्धांची मूर्ती या ठिकाणी उभारली जात आहे. आणि मग इतका चांगला कार्यक्रम होत असताना सर्व भंतेजींचे, भिक्खू संघाचे आशीर्वाद लागले पाहिजे. कुठलंही चांगलं काम करत असताना उपासक उपासिका या ठिकाणी असल्या पाहिजे. म्हणून ह्या कार्यक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी माझे सर्व सहकाऱ्यांनी मागच्या 15 दिवसांपासून गावागावामध्ये जाऊन आपल्या सगळ्यांना आमंत्रण ह्या कार्यक्रमाचं दिलं. या ठिकाणी पुढाकार घेतलेले आपले विजूभाऊ वाकळे, सुमेधजी सूर्यवंशी, गुनीभाऊ वाकोडेजी, युवराज घनसावतजी, अक्षय सूर्यवंशीजी, राहुल शिंदेजी, रमेश चव्हाणजी, प्रतीक खिल्लारेजी, बंडू गायकवाडजी, रोहिदास खंदारेजी, शुभम खंदारेजी, ह्या सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना आमंत्रण दिलं आणि या पावसामध्ये देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. ही तुमची उपस्थिती बघून निश्चित मला खात्री आहे की जी अपेक्षा आपण या ठिकाणून करत आहात त्यापेक्षा जास्त मोठं असं या ठिकाणी आपण भगवान बुद्धांचं एक पवित्र स्थळ उभं करू की जेणेकरून या ठिकाणी येणारा प्रत्येक जण हा ऊर्जा घेऊन जाईल, एक प्रेरणा घेऊन जाईल की जी शिकवण बुद्धांनी आपल्याला दिलेली आहे ती शिकवण आपण आपल्या जिंतूर सेलूतल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवून ह्या समाजाला शांत संयमाचं जे काही शिकवण आहे ती पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण मिळून या ठिकाणी काम करणार आहोत. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आतापर्यंत बोर्डीकर परिवारावर आपण भरभरून असं प्रेम केलं. जेव्हा जेव्हा संधी दिली तेव्हा तेव्हा परिवाराने या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी काम करण्याची संधी कधीच सोडली नाही. मला भंतेजी या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की ह्या जिंतूर सेलूमध्ये गावागावांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे उभा करण्याचं काम माझ्या बाबांनी रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी या ठिकाणी केलं. मी सहज बाबांना विचारलं की बाबा, याच्या मागचं कारण काय? प्रत्येक गावात गेलं की मला समाज बांधव सांगतात, दीदी हे साहेबांनी दिलं, दीदी आमच्या गावातला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा साहेबांनी दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा साहेबांनी दिला, समाज मंदिर साहेबांनी दिलं. मी बाबांना विचारलं का बाबा आपण असं सगळं केलं? तर बाबांनी मला सांगितलं की फक्त भारत देशाला नाही तर जगाला नवल वाटावं असं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि त्यांनी जी शिक्षण त्या काळामध्ये त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा एवढ्या डिग्र्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतल्या आणि आज सगळ्या जगाला, ज्या सगळे जग आपला भारतीय संविधानाचं पूजन करते, ते संविधान ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि त्या संविधानामुळेच आज मी एक लेक असून सुद्धा या जिंतूर विधानसभेची आमदार होऊ शकले, हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे झालं. आणि या संविधानाचा मान आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, संविधानाच्या पुढे डोकं ठेवून मोदीजींनी कामाला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने संविधानाचा सन्मान करणारी ही सगळी मंडळी आहेत आणि त्या संविधानाला पूजणारे आम्ही सगळेजण आहोत. आणि त्याचा मान राखत की डॉक्टर बाबासाहेबांसारखे आपले गावागावातले मुलं मुली शिकले पाहिजे, जे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले ते विचार अंगीकारून या जगामधलं सर्वोच्च स्थान माझ्या जिंतूर सेलूच्या लेकरांनी मिळवलं पाहिजे, हा विचार करत माझ्या बाबांनी गावागावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि अनेक मंडळी आपापल्या कष्ट करून वेगवेगळ्या पदांवरती बसतात आणि गावात कधी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलो, कधी कुठं गेलो, भेटतात, सांगतात दीदी मी जिंतूरचा आहे, ह्या गावचा आहे आणि साहेबांनी आम्हाला त्यावेळी मदत केली म्हणून आज मी या ठिकाणी चांगल्या पदावरती आज काम करत आहे. अभिमान वाटतो. जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा प्रत्येकाला त्या संधीचा फायदा मिळवून देण्यासाठी कुठेच परिवार कधी कमी पडला नाही. आणि आता यापुढे सुद्धा भंतेजींनी, आमच्या संघरत्नजींनी जी काही एक दोन वेळेस आमची चर्चा झाली, खूप चांगल्या पद्धतीने ते या ठिकाणी आपल्या धर्माचा, भगवान बुद्धांच्या विचारांचा प्रचार प्रसार करत आहे. त्यांचे विचार ऐकले की निश्चितच ह्या चांगल्या कामासाठी आपला हातभार लागला पाहिजे. त्यांनी जी इच्छा व्यक्त केली ती इच्छा पूर्ण करत आहे. त्यांनी सांगितलं की दीदी तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या जिंतूर सेलूची आमदार म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि या 5 वर्षामध्ये प्रत्येकाच्या कुटुंबाला काही ना काही देण्यामध्ये मला यश मिळालेले मी या ठिकाणून ठामपणे सांगू शकते.
आज जिंतूर सेलूमध्ये मराठवाड्यात सगळ्यात जास्ती घरकुलांची बांधकामं कुठे चालू असतील तर जिंतूर सेलूमध्ये चालू असतील. रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, अहिल्याबाई होळकर आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना, अशा वेगवेगळ्या आवास योजनांच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाला घरकुल देणं, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं, कारण की एका लेकीला आपण आमदार बनवलंय. आमदार म्हणून विकासाचा निधी प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्याच्या कामामध्ये तर कुठं तुमची दिदी कमी पडलीच नाही, पण त्याचबरोबर प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये अडीअडचणीला ठामपणे मी तुम्हा सगळ्यांच्या उभे राहू शकलेले आहे. आरोग्याच्या सेवेमध्ये सुद्धा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपण आरोग्याची मदत या ठिकाणाहून करू शकलेलो आहे. आता लाडकी बहीण म्हणून योजना चांगली आपल्या सरकारने काढलेली आहे, ती गावागावामध्ये आपले योजना दूत जात आहे. एवढंच नाही तर वडीलधारी मंडळींसाठी वयोश्री योजना, प्रत्येकाला त्या वयोश्रीचा लाभ मिळाला पाहिजे, याच्यासाठी सातत्याने आपली माझी सगळे सहकारी मंडळी काम करत आहे. एका लेकीला आमदार केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये निश्चितच आपल्या चेहऱ्यावरती आनंद झाला पाहिजे, अशाच पद्धतीचा प्रामाणिक प्रयत्न मी आतापर्यंत केलेला आहे. ह्याच्या पुढे सुद्धा सातत्याने असाच प्रयत्न मी करत राहील. भगवान बुद्धांच्या शिकवणीमध्ये शांत, संयम आणि प्रेमाने लोक जोडणं, द्वेषाने फक्त द्वेष पसरतो पण प्रेमाने प्रेम पसरतं. आणि प्रत्येक जण ह्या जिंतूर सेलूमध्ये राहणारा हा माझा कुटुंबातला व्यक्ती आहे. अशाच पद्धतीने प्रत्येकाची सेवा करण्याचा आतापर्यंत मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, यापुढे सुद्धा करायचा आहे. यापुढे मला संघरत्नजींनी सांगितलं की विधानसभेचा फॉर्म भरायला जायच्या आधी आपण या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती उभारली पाहिजे दीदी. मी म्हटलं ते तर नेहमीच करेल, पण ज्या बौद्ध उपासक उपासिकांच्या पुढे मला जायचंय आणि त्यांना मला विचारायचंय की तुम्ही जो विश्वास माझ्यावर टाकला, मला आमदार बनवली, त्या विश्वासाला पात्र मी ठरलेली आहे आणि यापुढे आणखी चांगली कामं करण्यासाठी मला पुढे जायचंय. आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर, आपल्या सगळ्यांच्या प्रेमावरती मला पुढे जायचंय आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगलं देण्यासाठी मला आणखीन ताकद, आपल्या सगळ्यांचा विश्वास, प्रेम अशाच पद्धतीने माझ्यासोबत राहणार आहे का? आपण ह्या बौद्ध परिवाराचे सगळे परिवाराचा, कुटुंबाचा घटक म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मला मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनींना, मला तरुण बांधवांना मला विचारायचं आहे की आणखीन खूप काही कामं आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये करायची. ज्या पद्धतीने पवित्र अशा या ठिकाणी गौतम बुद्धांची, या सगळ्या भंतेगणांच्या, या भिक्खू संघाच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी या महान कामाला सुरुवात झालेली आहे. निश्चितच जेव्हा हा पूर्ण पुतळा पूर्ण होईल, या ठिकाणी मूर्ती पूर्ण होईल, तेव्हा तर याच्यापेक्षा भव्य दिव्य असा आपण कार्यक्रम करणार आहोत. पण हा विश्वास तुमचा कायम माझ्यासोबत, ह्या लेकीसोबत राहणार आहे का, एवढंच मला आपल्याला विचारायचं आहे की तुम्ही जर माझ्यावर विश्वास दाखवला, असंच प्रेम ठेवलं, तर निश्चितच तुम्ही जे म्हणाल ते करण्यासाठी कधीच कुठे कमी पडणार नाही. ही लेक, हा विश्वास मी तुम्हाला ही शब्द या ठिकाणून देते. मला एकदा आपण विश्वास द्या, हात वरती करून विश्वास द्या आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या पावसाच्या ठिकाणी आलेला आहात, हेच बघून मला समजलेलं आहे की तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहणार आहेत. पण यापुढे आणखीन मला तुमची ताकद लागणार आहे, तुमचे आशीर्वाद लागणार आहेत. कायम सोबत ठेवणार आहात आपण सर्वजण? असंच आशीर्वाद आपण राहू द्या. आणि भगवान बुद्धांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालणारी ही मेघना बोर्डीकर कधीच कुठे कमी पडणार नाही. आपल्याला कधीच आपण ठेवलेला विश्वासाला तडा जाणार नाही. हा शब्द मी आपल्याला आज ह्या पवित्र ठिकाणाहून देते आणि थांबते. जय भीम.
तर धन्यवाद दीदी. दीदीने सुंदर असं या ठिकाणी वचन आपलं मनोगत मांडलेलं आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की शब्दांची पूजा बांधित नाही, मी माणसासाठी आरती गाते. ज्याच्या घरी सूर्य नाही त्याच्या हाती मी उजेड देते, त्याच्या हाती मी उजेड देते. आता.